नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अखेर कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या पाठपुराव्याला यश. कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून आसनगाव येथे स्वतंत्र लोहमार्ग पोलीस ठाण्याचे उद्घाटन झाले आहे. कल्याण कसारा कर्जत रेल्वे मार्गावरील सुरक्षेची जबाबदारी आतापर्यंत फक्त कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यावर होती. त्यामुळे रेल्वे प्रवास दरम्यान चोरी, मंगळसूत्र व चैन खेचणे, महिलांची छेडछाड, बॅगा चोरी, डब्यातील मारामाऱ्या अशा अनेक घटना घडत असून प्रवाशांना तक्रारी नोंदविण्यासाठी तासनतास कल्याण गाठावे लागत होते. या परिस्थितीबाबत प्रवाशांमध्ये मोठा संताप होता. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मागील आठ वर्षापासून संघटनेतर्फे गृह मंत्रालय व रेल्वे प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करण्यात येत होता. अखेर चार महिन्यांपूर्वी मंजूर झालेले आसनगाव पोलीस ठाणे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस महासंचालक माननीय श्री प्रशांत बुरडे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. यावेळी आसनगाव येथे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री नंदराज पाटील, कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंढरी कांदे, तर आसनगाव लोहमार्ग पोलीस ठाण्याचे प्रथम वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सचिन मोरे उपस्थित होते. तसेच स्टेशन मास्तर श्री सुभाष मणियार, कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष श्री राजेश घनगाव, खजिनदार श्री विशाल जाधव, महिला संघटक सौ आरती ताई भोईर, सचिन जाधव, आनंद ढोणे, युवराज पंडित, शेखर भरीत यांच्यासह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. आसनगाव ग्रामपंचायतच्या सरपंच सौ रवीना कचरे, उपसरपंच श्री चंदे यांच्यासह ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व पोलीस कर्मचारी देखील या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. आसनगावमधील नवीन पोलीस ठाण्याच्या उद्घाटनामुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान सुरक्षा वाढेल, तक्रारी नोंदवणे सुलभ होईल आणि कल्याण ठाण्यावरील ताणही मोठ्या प्रमाणात कमी होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.